तर बघू शकताय मस्त मोकळा सुटसुटीत आणि चमचमीत असा वाटाणा भात तयार झालेला आहे. करायला सोपा, झटपट आणि खायला तेवढाच मस्त असा हा वाटाणा भात तुम्हाला जर आवडला तर नक्की एकदा करून बघा. तर वाटाणा भात करण्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथं मी बिर्याणीचा तांदूळ वापरलेला आहे. आवडीनुसार कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपण आता पाणी घालू आणि दहा मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण भातासाठी फोडणी तयार करून घेऊ, म्हणजे अगदी झटपट असा भात तयार होतो. तर वाटाणा भात मी कढईमध्ये बनवणार आहे. तुम्ही भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये आवडीनुसार बनवू शकता. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीचं पान, दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरं, दोन लवंग आणि अर्धा चक्रीफूल घेतलेला आहे. खडे मसाले आपण आता थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले थोडे परतून घेतल्यानंतर मीडियम आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे तो घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा मऊसर सोनेरी रंगावरती असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, कढीपत्त्याची पाच ते सहा पानं, एक हिरवी मिरची अर्धी अर्धी कट केलेली घालू आणि हे सर्व चांगलं कांद्यासोबत परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाई तोपर्यंत आलं लसूण पेस्ट मी परतून घेतलेले आहे. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मऊसर होईतोपर्यंत थोडा परतून घेऊ. कांदा आणि टोमॅटो मी चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी ताजे वाटाणे घालू. त्याचबरोबर काही मसाले घालू आता. तर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू. आता हे मसाले वाटाण्यांसोबत थोडे परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. मसाले चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आता भिजवलेला तांदूळ घालू. तर तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ आता मसाल्यांसोबत थोडा परतून घ्यायचा आहे किंवा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने मिक्स करायचा म्हणजे तांदूळ तुटत नाही. तांदूळ मिक्स करून झाल्यानंतर मसाल्यामध्ये आता गरम पाणी घालू. तर एक वाटी तांदूळ घेतलेला, त्यासाठी मी अडीच वाटी गरम पाणी घालणार आहे. कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये भात शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मी अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये भात करणार असाल तर दुप्पट पाणी म्हणजे एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घालू शकता. तर गरम पाणी घातल्यानंतर आता भाताला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून दहा मिनिटं झाकण ठेवू यावरती आणि भात चांगला मऊसर असा शिजवून घेऊ.
तर दहा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त अगदी झटपट असा वाटाणा भात तयार झालेला आहे. आता वाटाणा भात चमच्याने आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे वाटाणे आहेत ते भातामध्ये चांगले मिक्स होतात. भातसुद्धा बघू शकताय चांगला शिजलेला आहे. तर वाटाणा भात मस्त असा तयार झालेला आहे. तर थोड्या वेळासाठी झाकण आपण यावरती असंच ठेवून देऊ आणि नंतर भात चमच्याने अजून मिक्स करून घेऊ, म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत असा होतो. तर जेव्हा भात तयार होतो तेव्हा गरम असल्यामुळे भात चिकट चिकट असा वाटतो, त्यामुळं थोड्या वेळासाठी भातावरती झाकण ठेवून द्यायचं आणि एक दहा मिनिटानंतर झाकण उघडून भात चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे अजून मोकळा मोकळा असा भात तयार होतो. तर भातामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मी भात चांगला मिक्स करून घेतलेला आहे. मस्त मोकळा सुटसुटीत असा वाटाणा भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.